गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांच्या वतीनं 24 मुख्य नाक्यांवरती नाकाबंदी करण्यात आली आहे. त्यामुळे चोरी तसेच इतर गुन्ह्यांवरती वचक बसेल असा पोलिसांचा विश्वास आहे.
पिंपरी चिंचवड शहरात गणेश उत्सव शांततेत पार पडावा यासाठी पोलिसांनी वेगवेगळ्या मोहिमा राबविणे सुरू केलं आहे. गुन्हेगार तपासणी, प्रतिबंधात्मक कारवाई, तडीपार, हॉटेल, वाहने तपासणी मोहीम, संशयित ठिकाणी कॉम्बिंग ऑपरेशन आदी मोहिमा पोलिसांकडून राबवण्यात येत आहेत. गणेश उत्सवाच्या काळात गणपती विसर्जन होईपर्यंत शहरात 24 तास नाकाबंदीही करण्यात येणार आहे. त्याचबरोबर गणपती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना अनेक सूचना देण्यात आल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने रस्त्याच्या 1/3 भागातच मंडप टाकावा, देखावे रस्त्याकडेला असावेत, सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत आणि पोलीस दल कमी असल्याने मंडळाच्या कार्यकर्त्यांनीच पोलिसांची भूमिका पार पाडावी अशा अनेक सूचना देण्यात आल्यात.